अच्छा, 600, छोटी आहे ती 500 आणि 1200 रुपयाला सेट आहे. हा हा समोर एकदम मस्त आणि ब्लॅकमध्ये ना ऑरेंज शेड आहे. हे बघा, राखाडी कलरमध्ये आणि याला ऑरेंज शेड आहे. हा इकडे ही कुर्ती कितीला आहे?
600 का.
600 रुपयाला. कितीला आहे तो कुर्ती आणि पॅन्ट?
ये 600 का है.
600 रुपयाला आहे.
2500 आएगा.
2500 रुपयाला आहे. ते पुरा 450ला एक, 800ला दोन आहे.
दोन आहे.
आणि नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी Indian largest under water fish टनलला आणि हे चालू आहे मुलुंड वेस्टला. तुम्ही उतरलात ना तर शेअरिंग रिक्षा करायची, आर मॉल बोलायचं, फक्त 10 रुपये शेअरिंग रिक्षा आहे. आर मॉलच्या समोरच चालू आहे. याची तिकीट आहे 150 रुपये तिकीट आहे. संध्याकाळी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत याची वेळ आहे. आणि जर स्कूटर आणि बाईक जर तुम्ही घेऊन येतात आहे ना तर 50 रुपये त्याचे पार्किंगचे आहेत आणि 100 रुपये आहे ना फोर व्हीलरचे आहेत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. ते बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवतोय बघा, खूप स्वच्छता आणि खूप छान असं अरेंजमेंट केलेली आहे. हे बघा, आणि ही आपण तिकीट काढलेली आहे. ही बघा, तुम्हाला तिकीट दाखवतो, 150 रुपये. हे बघा, हे पार्किंगचे बघा, कारचे 100 रुपये, स्कूटरचे 50 रुपये. तर चला आता आपण आत जाऊया आणि बघूया इकडे काय काय ते. तर हे बघा मित्रांनो, आता आपण आत आलोय आणि एकदम जबरदस्त आहे, मोठे मोठे टँक आहे इकडे. आणि तुम्ही स्वच्छता पण बघू शकता. हे बघा, खूपच स्वच्छता आहे इकडे, खरंच खूप सुंदर आहे. आणि हे बघा फिश टँक आहे बघा. सगळ्यात पहिले इथं ऑस्कर आहेत. हे बघा, ब्लॅक आहेत आणि ब्लॅकमध्ये ना ऑरेंज शेड आहेत. बघा, खूप सुंदर टँक आहेत. हे बघा, इथं बघा केवढे मोठे मोठे टँक आहेत बघा. हे बघा, इथं कलरफुल आहेत. हे बघा, हे सगळे रंगीबिरंगी मासे आहेत. ऑरेंज आहे, येल्लो आहेत, एकदम बारीक बारीक आहे. बघा इकडे बघा कसा गुच्छा असा माशांचा आहे बघा. हे बघा, इकडे एंजल फिश आहे. हे बघा, व्हाईट आणि ब्लॅक. हे बघा, एंजल फिश बघू शकता तुम्ही इकडे व्हाईट अँड ब्लॅक मध्ये आहेत. हे बघा, इकडे सगळे वरंडा आहेत, हे सगळे वरंडा फिश आहेत. हे बघा, कोयत कोयत हे ऑरेंज मध्ये आहेत. हा बघा, इकडे पण हा व्हाईट मध्ये बघा ऑस्कर आहे. हा बघा, खाली पण एक आहे. हा बघा, मस्त आहे. हा हे बघा, ह्याची साईज बघा. हा बघा, हा कोणता शेड आहे? हा राखाडी कलर मध्ये आणि याला ऑरेंज शेड आहे.
हो बघा, गुरामी आहे. म्हणजे इकडे एक चांगलं केलेलं आहे की वरती नावं पण दिलेले टँकवरती की कोणते कोणते मासे आहेत ते. हे बघा, हा गुरामी ब्लॅक आहे, चारच आहे या टँकमध्ये. साईज बघू शकता तुम्ही, हे बघा केवढी मोठी साईज आहे. हे बघा, वरती नावं पण दिले आहेत ना, तर काही एवढं टेन्शन नाही आहे. हे बघा, इकडे आहे ब्ल्यू गुरामी आणि हे बघा ही साईज बघू शकतो आपण, हे ब्ल्यू मध्ये आहेत. हा मस्त आहे. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये शार्क आहे, व्हाईट शार्क आहे, ब्लॅक शार्क आहे. हे बघा, हे बघा, व्हाईट मध्ये पण आहे. बघा, मी तुम्हाला लांबून दाखवतो. हे बघा, ह्याच्यामध्ये खूप क्वांटिटी आहे. हे बघा शार्क बघा. अच्छा, हे कोणते झेब्रा, हे कोणते फिश आहे झेब्रा? हे बारीक बारीक आहे पण असं बघायला खूप छान वाटतात. हा हा बघा, इकडे बघा, फक्त एवढ्या टँकमध्ये बघा दोनच आहे, हा एक आणि हा बघा इकडे. आणि याची साईज बघा. हे बघा, हे पण झेब्रामध्येच आहेत. शेड बघा ना याला कसा एकदम सिल्वरमध्ये आणि ब्लॅक ब्लॅकच्या ना अशा पट्ट्या आहेत. आणि एक चांगलं केलेलं आहे, हे बघा AC आहे, पण थोडं थंड वाटतंय. हे बघा, एक गोल्डफिश आहे इकडे, व्हाईट गोल्डफिश आहे. हे बघा, ऑरेंज गोल्डफिश आहे, वरंडा गोल्डफिश आहे. इकडे सगळे गोल्डफिश आहे, म्हणजे तीन प्रकार आहे गोल्डफिशचे. हे बघा, हे वरंडा गोल्डफिश आहे. हे बघा, हे ऑरेंज गोल्डफिश आहे. आता या साईडला आपण जाऊया. हे बघा, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे बघा एकदम मस्त.
सगळे मोठे मोठे मासे आहेत हा इकडे. हा कोणता मासा आहे काय माहित नाही मला, पण केवढा मोठा आहे बघा ना. हे बघा इकडे सेम आहेत, शार्क आहेत. तर ही अशी वरती AC आहे त्यामुळे खूप बरं वाटतंय. हे बघा या साईडला पण ऑस्कर आहेत. ते ऑस्करच जास्त आहे आणि इकडे तेच फिश आहेत. हे बघा आता हे संपलं. आता इकडून अच्छा इकडे पण आहे. ओके, हे आहेत रेड ऑस्कर आहेत. हे बघा ऑस्करचीच क्वांटिटी जास्त आहे. हे रेड ऑस्कर आहे म्हणजे व्हाईट आहे पण त्याला शेड आहे ना, मध्ये मध्ये डॉट डॉट आहे ना, रेडमध्ये आहेत. हे बघा, हे बघा, हे अल्बिनो शार्क व्हाईटमध्ये आहेत. हे बघा हे व्हाईट शार्क आहेत. तिथं कोणते कोणते फिश आहेत काही कळत नाही मला. बघा हे पण मस्त आहे येलो मध्ये आणि ग्रुपमध्येच फिरतात हे. हे कोणते फिश आहेत? हे बघा इकडे हे थोडे वेगळे आहेत. हे अल्बिनो ऑस्कर आहे. अच्छा थोडे वेगळे आहेत, तसे ब्लॅक राखाडीमध्ये ते.
थोडी शॉर्ट बॉडी आहे, लॉंग बॉडीमध्ये नाही, म्हणजे ही शॉर्ट बॉडीमध्ये आहे आणि हे बघा लॉंग बॉडीमध्ये पण आहे, दोन्ही आहे तिकडे, शॉर्ट बॉडी आणि लॉंग बॉडी. हे बघा हे संपलं. आता इकडे आहे अरवाना. हे बघा हा अरवाना आहे. बघा अरवानाची साईज बघा, फक्त दोनच अरवाना आहे. बघा हा सगळ्यात मोठा अरवाना आहे, हा पण मोठा अरवाना आहे, ब्लॅक अरवाना आहे ते. हे बघा आता इथून एक्झिट आहे. तर हे बघा हे असं पूर्ण हा फिश टनल आहे, पण खरंच खूप स्वच्छता आहे बघा, खूप मस्त आहे. आणि AC पण आहे, थंड पण वाटतंय. तर चला आता आपण बाहेर जाऊया, बघूया आता काय काय ते. तर हे बघा मित्रांनो, आता आपण बाहेर पडल्यावरती तुम्ही बघता हे बघा इकडे आहे ना बरेच असे स्टॉल लागलेले आहेत. हे बघा खूप मोठं असं हे एक्झिबिशन पण इकडे चालू आहे. तर सगळ्यात पहिले इकडे आपण बघतोय बघा हे कुर्तीचा स्टॉल आहे. इकडे काय प्राइस आहे कुर्तीची?
वन पीस 850 का है।
हे वाला दिखा.
850 का आएगा।
अच्छा 850 रुपयाला. किसमे आहे?
कलमकारी प्रिंट बेंगलोर का कॉटन।
कलमकारीमध्ये काय?
हाँ, कलमकारी प्रिंट है बेंगलोर का, कॉटन आएगा, हैंडलूम कॉटन।
ओके 850 रुपयाला आहे.
हाँ, और कुर्ती है 600 का।
कोणसा कुर्ती?
कुर्ती है
ही कुर्ती कितीला आहे?
600 का।
600 रुपयाला आहे. अरे पॅन्ट शर्ट
5,000 का पूरा सेट लेंगे तो 1000 पड़ेगा, 1000 का पूरा सेट।
कितना? अच्छा पूर्ण सेट आहे हा 1000 रुपयाचा आहे.
अलग से चाहिए तो अलग से मिल जाएगा, 600 का।
फिर अलग से पॅन्ट कितने का है फिर? 600 रुपयाला वेगळी पॅन्ट आहे.
और 450 का शॉर्ट कुर्ती है।
अच्छा शॉर्ट कुर्ती ती 450 रुपयाची आहे, म्हणजे वेगळं पण आपण घेऊ शकतो.
पैंट है, प्लाजो है, पैंट 600 का है, इसी आएगा पैंट।
पॅन्ट कितनी? अच्छा ठीक आहे चालेल. आणि हे बघा इकडे खादीमध्ये आहेत. हे बघा कसं आहे रे प्राइस खादीमध्ये शर्ट?
हाफ शर्ट फुल शर्ट 400 का एक है, शॉर्ट कुर्ता आएगा 550 का, लॉन्ग कुर्ता है 750 का, कोटी 850 का। सब खादी कॉटन आएगा, स्वदेशी वस्त्र।
अच्छा सगळे खादी. हा सेट कितीला आहे तो कुर्ती आणि पॅन्ट?
ये 600 का है।
600 रुपयाला आहे.
हाँ,
आणि हा कुर्ता 550 रुपयाला आहे.
ये 550।
सगळं खादीमध्ये आहे ना.
हाँ,
आणि हे इकडचं कितीला आहे?
ये फ्रॉक आएगा वन पीस जैसा, ये आएगा 600 का।
600 रुपयाला आहे काय? वन पीस आहे.
हाँ, वन पीस।
चल thank you. हा बघा हा स्टॉल ज्वेलरीचा. आणि इकडे बघू शकताय बघा बाटिकमध्ये आहे ना सगळं इकडे. काय प्राइस आहे बाटिकमध्ये?
600 कुर्ती.
कुर्ती कितीला आहे?
600.
600 रुपयाला कुर्ती आहे. आणि सेट कितीला आहे हा?
सेट 1200 रुपये.
1200 रुपयाला सेट आहे हा. हा समोरचा ना ऑरेंज आणि रेड आहे, 1200 रुपयाला आहे.
ड्रेस मटेरियल आहे.
ड्रेस मटेरियल कितीला आहे?
1000.
1000 रुपयाला आहे.
तर हे बघा इकडे आपण बघू शकतो, हे बघा हे जे लावले बिग सेल 30-30 रुपयाला, यातलं काही घ्या. आणि हे बघा याच्याकडे सगळे कोणत्या साड्या आहेत ना तुझ्याकडे?
साड़ी सर,
साडी आहे ना? हे बघा काश्मीरी साडी आहे ना.
कश्मीरी साड़ी आएगा,
काय प्राइस आहे काश्मीरी साडीची?
ये 1850 आएगा,
1850 रुपयाला आहे. ही वाली कितीला आहे?
2200 रुपये आएगा.
अच्छा, 2200 रुपयाला आहे.
कश्मीरी सिल्क आएगा,
काश्मीर सिल्क आहे ना ही? ही कितीला आहे? ही 2500 रुपयाला आहे.
ये 2500 आएगा। पूरा हैंड वर्क है, ये
हे पुरं हँडवर्क आहे ना आणि हँडमेड आहे ना हे?
पूरा हैंडमेड।
आणि ही कितीला आहे?
वो ब्रासो आएगा 3200,
ही ब्रासो. अच्छा, 3200 रुपयाला ब्रासो. चले. आणि हा बघा इकडे बघू शकतो, हे बघा काय प्राइस आहे याची?
400।
400 रुपये. आणि ही ही कितीला आहे? 450.
केन का बना है,
अच्छा, केनपासून बनवलेलं आहे काय?
नेचुरल इको फ्रेंडली वॉशेबल।
वॉशेबल आहे. आणि ती स्कूल बॅग कितीला आहे?
1050,
1050. आणि हे कसे आहेत फ्रेम? ही कितीला आहे गाड्या गणपती बाप्पाची? 800 रुपयाला. आणि हे 400 रुपये.
400।
आणि हे बघा हे इथं आहे बेडशीटचा स्टॉल आहे. कसे बेडशीट?
बेडशीट है सर,
काय सिंगल बेडशीट कितीला आहे?
सिंगल डबल सब है, हैंडलूम में।
प्राइस काय सिंगल बेडशीटची?
सिंगल का आएगा 450, डबल का आएगा 850 से स्टार्टिंग।
अच्छा, 450 रुपये सिंगल आहे. डबलची स्टार्टिंग प्राइस आहे 850 रुपये. हे बघा इकडे पण कुर्तीचंच आहे. हा बघा इकडे स्टॉलवरती कोणच नाही, बऱ्याचपैकी ना स्टॉल खाली आहे. आणि इकडे बघू शकतो, हे बघा गाऊन आहेत इकडे. काय प्राइस आहे गाऊनची? या व्हाईटमध्ये ह्याची काय प्राइस आहे?
हा 450ला एक आहे, 800ला दोन आहे.
450ला एक, 800ला दोन आहे. आणि हे सगळे काय?
सगळे.
अच्छा, 450ला एक, 800ला दोन. आणि 450च्या वरती काय प्राइस आहे? 850. आणि त्याच्या खाली 450च्या खाली? 450च्या खाली नाही ना, स्टार्टिंग प्राइस आहेत ना. आणि हे कितीला आहे हा 3/4? हां, 400 रुपयाला आहे ना.
हा 400.
हे बघा इकडे आहे चटाई आहेत. कसं आहे आसन? काय प्राइस आहे?
100 रुपये का है।
100 रुपयाला आहे. आणि छोटेवाले? हा पण बिझीच आहे. चला आता आपण डायरेक्ट जाऊया, आता कोणच नाही स्टॉलवरती एवढं. हे बघा कसं आहे दादा हलवा?
150 रुपये.
किती?
150.
150 रुपये. अच्छा. आणि हे बघा इकडे खलबत्ता आहे. कसं आहे दादा ही मोठी साईज कितीला आहे?
600.
600 रुपयाला. आणि ही दादा साईज?
बड़ा है ना 600, ಅದು छोटा 500 है.
अच्छा, 600, छोटी आहे ती 500. आणि ही दादा मीडियम साईज 250 रुपये.
250,
सगळ्यात छोटी
150.
150 रुपये. चाल.
भाई मैं बहुत उधर से उठा के लाऊं लंबे।
हे बघा इकडे मातीची भांडी आहे सगळी. आणि या साईडला हे बघा हा पूर्ण असा मेळा चालू होतो, म्हणजे गेम झोन चालू होतो इकडे सगळं काही. हे बघा सगळ्यात पहिले आहे ना पाण्यामध्ये अशी बोट आपण खेळू शकतो. आणि इकडे आहे लाईव्ह ढोकळा. हे बघा इथं लाईव्ह ढोकळा बनतो. काय प्राइस आहे ढोकळ्याची? ढोकळ्याची काय प्राइस आहे?
ढोकला 80 रुपया, खीचू 50 रुपये.
अच्छा, ढोकळा 80 रुपये. और दुसरा काय आहे?
खीचू
खिचू हो कितने काय?
वो 50 रुपये.
अच्छा, 50 रुपयाला आहे. कसं आहे ताई राईड कितीला आहे?
70.
70 रुपये.
गंदा पानी.
हे बघा इथं चना जोर गरम आहे. कसं आहे चना मसाला? 50 रुपयाला आहे. आणि इकडे आहे आईस गोळा. आणि हे बघा इकडे राईड सगळ्या चालू होतात. हे बघा हे सगळे राईड्स, इकडे पाण्याची बॉटल पण मिळते. तो आकाश पाळणा आहे त्या साईडला, त्या साईडला गेम झोन आहे. इकडे हे बघा असं घोड्यांवरती बसून आहे ना, खूप मोठी जत्रा आहे ही. हे बघा सगळे तुम्हाला इकडे पाळणे आहे ना बघायला मिळतील. हे बघा. ह्याची काय प्राइस आहे दादा? ह्याची काय प्राइस आहे राऊंडची? अच्छा, काय ताई काय प्राइस आहे याची? 70 रुपये. हो का, इकडे बटाटा रोल आहे. कसं आहे दादा प्राइस आहे बटाट्याचं? 100ला एक. 30 रुपयाला एक कुल्फी आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.